तर hello guys, welcome to my new vlog. तर कसे तुम्ही? स्वागत आहे परत आपल्या एखाद्या नवीन ब्लॉगमध्ये. तर काय आज आपण चाललो होतो अंडा रोल खायला. तर तुम्ही बघू शकता आपल्या भाईचा बड्डे होता, म्हणून ते म्हणलं चला सगळ्यांना चारतो. मग म्हणलं काय चला गाडी घ्या आणि चला म्हणलं अंडा रोल खायला. मग पहिलं गाडी घेतलं आणि निघालो. आणि आपल्या गाडीवर बघा त्याची त्रिप्सी होता आणि आपण डबल सीट होतो. तर काय निघालो आता बघू शकता तुम्ही. तर काय इथं आलो कर्वेनगरमध्ये डीमार्टपाशी. हे बघा अजून आपल्या जोडीचं काम चालूच आहे जोडी मॉलचं वर. मग काय आपण दोघं, मी पिल्ले एका गाडीवर होतं आणि ते तिघं एका गाडीवर. मग काय निघालो आम्ही पुढं पुढं. तर तुम्ही बघू शकता. तर काय पुढं आलो तर डीमार्टपाशी. तर हे बघा दोघं कसं रस्ता क्रॉस करतं, यांना काही भीतीच नाही धरका बिरकायचं काय. मग हे दोघं बघा कसे गाडी ताणते तिघं. स्वप्नाचे तर लय मस्त आहे, तुम्हाला तर माहीतच असेल, तुम्ही याच्या आधीच्या ब्लॉगमध्ये बघतच असाल. तर काय त्यानंतर आलो मित्राचं गॅरेजवर, म्हणलं पहिलं गाडीचे ब्रेक टाईट करून घ्यावं. मग काय येऊ इथं बघा काम करत बसलं होतं गाडीवर. हे बघा दिसतंय का तुम्हाला? मग काय त्यांना म्हणलं जरा ब्रेक टाईट करून दे गाडीचं, आपल्या गाडीला काही कमी ब्रेक होतं. इकडं बघा NS 400चं कसं मॉडिफाय केलं आहे. मग काय इथं थांबलं, तो आलं पाना बिना घेऊन ब्रेक टाईट करायला. म्हणलं दे ब्रेक टाईट करून ये. म्हणते ब्लॉग बनवू नको. मग म्हणलं जा, नाही ऐकत तुझं, बनवणार म्हणजे बनवणार. मग त्याला दाखवलं, यो इकडं सायलेन्सर फिट करायचं नादत होतं. मग काय तर चाललं आहे बघा आता. याला म्हणलं पहिले ब्रेक टाईट कर मग जायचं आहे. मग हे बघा लागलं आपलं ब्रेक, गाडीचे ब्रेक टाईट करायला. तर हे बघा तुम्हाला दाखवलं याची ब्रेक टाईट करताना. मग काय आता चला पुढचं पण तुम्हाला दाखवतो काय करतो काय नाही. तर तुम्ही आपला ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. जर आपला ब्लॉग तुम्हाला आवडत असेल तर लाईक, सबस्क्राईब, कमेंट नक्की करा. मग काय तिथनं ब्रेक टाईट करून निघालो आम्ही अंडा रोलकडं. मग काय तर चाललो तर हे बघा हे पण आपलं मागं मागं कसं गाडी ताणतंय, हळूहळू हळू पुढे चाललो. तर चला तुम्हाला सगळे ब्लॉग दाखवतो. मग काय त्यानंतर आलो अंडा रोलपाशी. तर हे बघा इथं गाडी लावलं, पार्क केलं. मग म्हणलं चला पहिलं अंडा रोलपाशी. यांनी काय डायरेक्ट पुढे निघालं हे गाडी घेऊन. हे काय मागं बघितलं नाही, गाडी ताणायचं नादात मागं बघितलं नाही, गाडी घेऊन पुढं निघालं. मग काय इथं अंडा रोलवाल्यापाशी आलो, ऑर्डर दिलं ह्याला. मी तर काही अंडा चिकन खात नाही, म्हणून मी म्हणलं माझं व्हेजच कर बाबा, ह्यांचा अंडा रोल कर. मग काय हे तिघं पण आलं परत रिटर्न वळून. मग इथं आलं, बिल पेमेंट केलं, अंडा रोल बंडा रोल घेतलं. मग काय त्यानंतर बघा बसलं खायला सगळ्यांनी. तर चला तुम्हाला दाखवतो. हे बघा याचा बड्डे होतं, त्यांनी चाटलं तर काय सगळे खात होते. ह्यो तर भाई काही सामान संगच व्यस्त असते कधी पण. त्यांनी फोन दिलं ठेवून. मग काही सॉस पीस घेतलं, खाल्लं बिल्लं. त्यानंतर आलो पुढं चायनीज समोसा खायला. तर हे बघा इथं आलो की सगळे चायनीज समोसा घेतलं एक एक इथं खायला थांबलं. मग स्वप्नाने खाऊन झालं, ते गेलं पाणी प्यायला आत. मग काही इथं बसलं. त्यानंतर म्हणलं चला आता घरी जाऊ.
खाऊन झालं आहे, आता घरी जाऊ. मग काही गाडी बिडी काढलं आणि निघालं घाटाकडं. मग चला तुम्हाला दाखवतो. मग काही चिम्या भाई तर आपलं सगळ्यांनी चायनीज समोसा खाल्लं नाही, ते साईडला टपरीवर थांबलं होतं. मग काय त्यानंतर आम्ही आलो इकडं बघा, घरापाशी गाडी लावलं, मग आलो टेरेसवर पतंग उडवायला. तर चला तुम्हाला दाखवतो आजची पतंग उडवणारे सगळे विषय दाखवतो तुम्हाला. मग काही पतंग उडवायला आलो टेरेसवर, कणबीन वाजलं, पोरं बिरं आलं. तर चला तुम्हाला दाखवतो पतंग उडवताना. तर ये बघा, बाहेर दिले व्हिडिओ काढला, ते आडवं सोडून आहे उभं व्हिडिओ काढलं. तर काय चला तुम्हाला उभं मध्येच दाखवतो पतंग उडवताना. मला तर काही तेवढं चांगलं पण येत नाही पतंग उडवायला, तरी उडवत होतं पतंग. तर म्हणलं तुम्हाला पण जरा दाखवून द्यावं, आपण उडवतोच आहे रोज, मग तुम्हाला पण जरा दाखवू. मग काही दाखवलं तुम्हाला. त्यानंतर परत पतंग बितंग घेतलं. हे बघा कणबीन बांधतंय. त्यानंतर बघा आपलं वर टेरेसवर सगळे निवांत असते, कुठलं काही टेन्शन नाही. आज काय झालं, पतंग उडवता उडवता पोलीस आलं, कारण आम्ही मांजा उडवतो ना, मांजा बहीण आहे तरी आम्ही उडवतो. तरी आज पोलीस आलं, मांजा बिंजा घेऊन गेलं सगळे आसरे विसरे. तर यो बघा एक दिसलं का चोर तुम्हाला, पतंग चोर होतं यो, पतंग चोरी करून आणतं इकडं. मग काय ते चोरला दाखवलं, दुसरं चोर यो बघा दिसलं का. त्यानंतर चला म्हणलं आता तुम्हाला सगळं दाखवू आणि ब्लॉग संपूया. तर आजचं ब्लॉग कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा तुम्ही.